जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपल्या देशाची शक्ती ही लोकशाही आहे. आपण प्रजासत्ताक आहोत. कधी कधी असं वाटतं की हे प्रजासत्ताक असणं, ही लोकशाहीच या देशातली सगळ्यात मोठी अडचण बनत आहे का काय? लोकशाही तुम्हाला अधिकार देते व्यक्त होण्याचा, भाषण स्वातंत्र्याचा, आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्याच्यामुळे त्याच्यामध्ये लोकांच्या हातामध्ये सत्ता असावी अशा पद्धतीचं, म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य. यामध्ये जर का आपण बघितलं तर सिविक सेन्स नावाचा एक प्रकार असतो जो आपल्या देशामध्ये फार कमी आहे लोकांमध्ये. आपण कायमस्वरूपी सरकारवर खापरं फोडत असतो, पण नागरिक म्हणून आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांचं भान आहे का? अधिकारांचं तर प्रत्येकाला आहे. आपला अधिकार काय आहे हे प्रत्येकाला माहिती आहे, पण जबाबदारी आणि कर्तव्य याच्याबद्दल काय? राष्ट्र ही संकल्पनाच आम्हाला मान्य आहे का मुळात? ही समस्या आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या जातीला आपलं राष्ट्र बनवून बसलेला आहे. आज प्रत्येक जातीतल्या लोकांना त्यांच्या जातीय अस्मिता इतक्या टोकदार झालेल्या आहेत की माझ्या जातीमुळेच या देशाचं अस्तित्व आहे असं वाटायला लागलं. प्रत्येक जातीच्या बाबतीत हे आहे. ते भाषा असो, तो प्रांत असो, ती जात असो. राष्ट्रीय संकल्पना खूप मागं पडलेली आहे कुठेतरी. या राष्ट्रीय संकल्पनेमध्ये आपले परंपरा, आपली संस्कृती, आपला जाज्वल्य इतिहास हा दाखवण्यासाठी N C E R टीने प्रयत्न केलेत. या देशात जेही काही चांगलं आहे ते केवळ मुघलांमुळे आलेलं आहे. पाकसंस्कृती असो किंवा शिल्पकला असो किंवा इतर कुठलीही कला असो किंवा भारताचा भारताची समृद्धी, भरभराट, जी डी पी, ह्या सगळ्या संकल्पना ज्या आहेत ह्या मुघलांनी दिलेल्या आहेत. मुघलांच्या काळातच जी डी पी खूप जास्त होता भारताचा वगैरे वगैरे. हे आता इतिहासाच्या पुस्तकांमधून नामशेष सरकारने केले. त्याच्या मागं कारणंही तशीच आहेत. सत्य इतिहास ज्याला आपण म्हणतो, प्रमाणांसहित, कागदपत्रांसहित. जेव्हा मी इतिहास वाचलेल्या चौथीच्या पुस्तकानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आपल्याला दिसत होता का? महाराणा प्रताप हे एका पॅराग्राफमध्ये त्यांनी संपवून टाकले होते. महादजी शिंदेसाठी एवढासाच एक पॅराग्राफ होता, गुरु गोविंद सिंगांसाठी एवढा होता, आणि मुघलांचा काय दोन दोन तीन तीन पानाचा आम्हाला इतिहास. होळकरांचा इतिहास तर मला आठवत सुद्धा नाही, काही होतं त्याच्यात छापलेलं म्हणून. अहिल्यादेवी होळकरांचं छायाचित्र मला आठवतं, मल्हारराव होळकरांचं पण आठवतं, पण त्यांच्याबद्दल काही फारसं लिहिलेलं होतं. माझा लहानपणापासून इतिहासाचा खूप चांगला अभ्यास आहे. मी इतिहासाचा खूप चांगला विद्यार्थी राहिलेलो आहे. ईश्वर कृपेनं मला इतिहासाचे शिक्षकही तसेच भेटले होते.
आज जर का आपण बघितलं तर N C E R टीने हे जे एक स्तुत्य उपक्रम केलेला आहे, हे जे पाऊल उचललेलं आहे हे स्वागतार्ह आहे. पण काही लोकांना ही गोष्ट खटकती आहे. खास करून राजस्थानमध्ये आपण बघितलं की काही राजपूत वंशजांनी पुढे येऊन सांगितलं की आम्ही कधीच मराठ्यांचे मांडलिक नव्हतो, गुलाम नव्हतो. कालपर्यंत यांना मुघलांचा गुलाम म्हणून घेतलेलं चाललं. त्यांना नकाशावर आक्षेप आहे मराठ्यांच्या, मराठा साम्राज्याच्या नकाशावर त्यांचा आक्षेप आहे. पण त्यांनी आजपर्यंत कधीही, मी संपूर्ण राजपूतांची गोष्ट करत नाहीये, त्यातले जे मोजके आज त्यांची अस्मिता जागृत झालेली आहे, त्यांनी कधीच मुघलांच्या आधिपत्याखाली आम्ही होतो की नव्हतो याचं स्पष्टीकरण कधीही दिलेलं नाही. आपल्या लोकांची समस्या हीच आहे की इंग्रजांचे गुलाम म्हणवणे, मुघलांचे गुलाम म्हणवणे, याच्यामध्ये यांचं बटीक असणे याच्याबद्दल आम्हाला कधी लाज वाटत नाही, याच्याबद्दल आम्हाला कधीच गुलामीची जाणीव होत नाही, याच्याबद्दल कधीच आम्हाला कमीपणा वाटत नाही. पण जेव्हा आमची तुलना आमच्यासोबतच होते, मराठ्यांची तुलना राजपूतांसोबत होते, राजपूतांची तुलना आणखीन कोणासोबत होते, तेव्हा मात्र आमचा अहंकार दुखावला जातो, आम्ही पेटून उठतो. युनियन जॅक भारतामध्ये कधी फडकला? अठराशे अठराला सगळ्यांना त्याची कल्पना आहे. शेवटची कुठली शक्ती होती ज्याच्यासोबत इंग्रजांनी युद्ध केलं ह्याची सुद्धा सगळ्यांना कल्पना आहे. शशी थरूर सारखा व्यक्ती वक्तव्य करतो, लिहितो की या देशावर जर का इंग्रज आले नसते तर ह्या देशावर मराठ्यांचं साम्राज्य असतं, मराठ्यांचं राज्य असतं. हा इतिहास आहे, हा कोरा करकरीत इतिहास आहे, याच्यामध्ये काही दुमत नाहीये. कितीही ऐतिहासिक तथ्य आपण जर का उकलून बघितले, कितीही इतिहास तज्ञांची जर का आपण, आणि इतिहास म्हणजे अलीकडचा इतिहास आहे, इंग्रज भारतात येण्यापूर्वीचा इतिहास आहे, ज्याची कल्पना कुठेही तुम्ही बघा, म्हणजे कुठेही आतापर्यंत सांगितलं गेलेलं नाही आहे की बाबा झाशीला कधी मराठे नव्हते. अरे पार पार काबूल कंधारपर्यंत मराठे जाऊन आलेले आहेत. आजही तिथे मराठा समुदाय अस्तित्वात आहे. अटक पासून तर कटक पर्यंत मराठ्यांचं साम्राज्य होतं. अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूख आपला, या उद्घोषावर, या वाक्यावर आज हे वाक्य आपण आजपर्यंत कित्येकदा ऐकलंय. हाच आपण इतिहास मान्य केलेला आहे, मानत आलेलो आहे. केवळ तो परंपरेनं आलेला आहे म्हणून नाही, तर त्याचा कागदपत्री उल्लेख आहे म्हणून. राजस्थानमध्ये राजपूत, मी मला ह्या वादातच पडायचं नाही मुळं की मराठा विरुद्ध राजपूत, हा वाद खूप पेटवण्याचा प्रयत्न होतो. खूप काय होतंय की आता फुटीरवादाला फुटीरवादाचं पीक आलंय. प्रत्येक व्यक्ती दुसऱ्यासोबत भांडण्यामध्ये इतका गुंग झालेला आहे आपापसात, याच्यामुळं कोणाचं फावतंय आणि हे कोण करवतंय हे सगळ्यांना माहिती आहे.
पण प्रश्न असा पण नाहीये की बाबा मला ह्या वादात पडायचं नाहीये म्हणून जेही होतंय ते चांगलं आहे ते मला मान्य करायचं असेल. जे सत्य आहे ते सत्य आहे, ते आपण स्वीकारलंच पाहिजे. ते सत्य आपण नाकारता कामा नये. इतिहासामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या तशाच्या तशाच आहेत, त्या नमूद केलेल्या आहेत. त्याच्या आधारावर N C E R टीने हा नवीन उपक्रम तयार केलेला, अभ्यासक्रम तयार केलेला आहे. कालपर्यंत आपल्या कधी पोटात दुखलेलं नाहीये, मराठ्यांचं नाव आल्याबरोबर दुखतंय, ही गोष्ट चुकीची आहे. ही गोष्ट राजस्थानमध्ये किंवा ज्या राजपूतांना असं वाटतं त्यांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. आपल्या देशामध्ये शीख समुदाय आहे, शीख संप्रदाय यांचा स्वतःचा एक इतिहास चालतो, राजपूतांचा स्वतःचा एक इतिहास चालतो आणि आपल्या देशाचा एक स्वतःचा एक स्वतंत्र इतिहास आहे. याच्यामध्ये बघा, शिखांचा इतिहास जर का तुम्ही बघितला तर ते इतिहासावर खूप उड्या मारतात. हा, मोदी को पता नहीं है इस धरती का इतिहास क्या है. मोदी को यासाठी हे असं असं वाक्य त्या किसान आंदोलनामध्ये होतं. आणि पुढचं असं वाक्य होतं की हिंदुओं की औरतें टाके टाके में बिकती थी तब हमने उन्हें बचाया. काय इतिहास आहे? महादजी शिंदेंनी स्वतंत्र केलाय ना आपला प्रांत, काय इतिहास आहे आपला? प्रत्येकाने काय केलंय ना, स्वतःचा काहीतरी एक इतिहास बनवून घेतलेला आहे. मराठ्यांचं कॉन्ट्रीब्युशन खूप आहे या देशामध्ये, या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये. हे हा इतिहास आहे. हे मी ॲज अ मराठा म्हणत नाही आहे, हे मी वस्तुस्थिती म्हणून सांगतोय. मी मराठा नाही, मी मी शीख असतो, मी राजपूत असतो, तरीही मी हेच सांगितलं असतं. मराठा संघटनांनी आतापर्यंत केलेल्या चुका आणि त्यांची काढलेली मापही सर्वात जास्त मी आहे. हे मराठ्यांचं भूषण म्हणून मी म्हणत नाही आहे. मराठ्यांनी यांच्या संघटनांनी, तथाकथित मराठा संघटनांनी ज्या चुका केलेल्या आहेत त्याच्या विरोधात बोललेला मी व्यक्ती आहे. इतिहासाचा सन्मान केला पाहिजे, त्याचा त्याच्यातून प्रेरणा घेतली पाहिजे, त्याच्यातून पुढे चाललो पाहिजे. पण त्या इतिहासाच्या नावावर आज आपण जे संघटना करतोय त्या संघटना काय करतायत? मराठ्यांनी धर्म राखलाय, मराठ्यांनी धर्म रक्षिलाय. आता तर श्रीमंत कोकाटे पण म्हणतात. आपण लक्षात घ्या की ही संकल्पना कोणीही नाकारू शकत नाही. पण जेव्हा मराठा संघटना मोठ्या झाल्या, मराठा संघटना एकत्र आल्या, मराठा संघटनांनी सगळं एकत्र आल्यानंतर सगळ्यात पहिले काय केलं, घरातले गौरी गणपती बाहेर फेकून द्या, घरातले देव बाहेर फेकून द्या, महिलांनी कुंकू लावू नका, ब्राह्मणांना बोलू नका, हे करू नका, ते हे काम नाही आहे ना. आज करणी सेना एक खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. करणी सेनेमध्ये पण खूप जास्त फूट पडलेली आहे. त्यातला एक तर बहादर आहे, तो तो बामसेफ सोबत जाऊन बसलाय. पण त्यातल्या त्यात करणी सेनेने धर्म सोडलेला नाहीये. त्यांनी धर्माच्या नावावरच लोक एकत्र जोडून ठेवलेली आहेत. ते करणी हे नावच देवीचं आहे. पण जेव्हा आम्ही संघटित झालो तेव्हा आम्ही काय केलं, सगळ्यात पहिले देवच बाहेर काढला, सगळ्यात पहिले वारकरी संप्रदायालाच बाहेरचा रस्ता दाखवला, गावागावांनी निर्णय घेतला कीर्तन करायची नाहीत. अलीकडे त्या मराठा संघटनांनी निर्णय घेतला की बाबा शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करायचं नाही. हे काय, हे थेरा आम्हाला का सुचतात? आपल्यातही दोष आहेत, आपणही सदोष आहोत. हे मराठा म्हणून मी सांगतोय की आपल्याही छप्पन्न चुका आहेत. याचा अर्थ असा नाही आहे ना की आपण मराठ्यांचा इतिहास पुसून टाकावा.
नेहमी आपण सत्याच्या बाजूने उभे राहिलो पाहिजे. नेहमी सत्य काय आहे, वास्तविकता काय आहे, ही गोष्ट याची सत्याची चाड आपल्याला असली पाहिजे. जो इतिहास आहे तो इतिहास आहे, जे वर्तमान आहे ते वर्तमान आहे. इतिहासातून फक्त प्रेरणा घ्यायची असते. इतिहासातून आपण वर्तमानात आलो, त्याच माजात आपण जगतोय, त्याच उन्मादात आपण जगतोय. अरे त्यांनी रक्त सांडलंय आपल्या पूर्वजांनी, आपण काय करतोय इथे? आपण संघटित होऊन काय करतोय? आपण धर्मालाच घोडे लावतोय. सोपे सोपे सॉफ्ट सॉफ्ट टार्गेट निवडतोय. सकाळी उठायचे, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम बामणांना शिव्या द्यायच्या, झालो आम्ही मराठी. असं करून चालणार आहे का? सत्य समस्या, खऱ्या समस्या ज्या आहेत त्याच्याकडे आपल्याला बघावं लागेल. राजपूतांनी त्यांची सगळी संस्कृती जिवंत ठेवलेली आहे, आम्ही ठेवलेली आहे का? आम्हाला तर लाज वाटते धोतर नेसायची म्हणा किंवा कुठल्याही क्षात्रतेज असलेली गोष्ट आम्हाला धारण करायची. निदान सणावाराला सुद्धा आम्ही तसं करावं. आम्ही तर नाव ठेवतो, अरे गळ्या तू तर महाराज झालाय. साधू संतांना मारहाण आपल्याच प्रांतात होतीये, कार परळीला झाली. ज्या गोष्टी आपण राखल्या, ज्या वेशाला आपण सन्मान दिलाय कायमस्वरूपी, जगद्गुरु तुकोबारायांचं एकच अभंग घेऊन फिरायचा, ऐसे कैसे झाले बंधू कर्म करून म्हणते साधू. पण जगद्गुरु तुकोबारायांचा दुसरा अभंग आपण बघायचा नाहीये की भिक्षांना नव्हे ते अन्न. साधूंच्या वस्त्रांना जे सन्मान दिलेला आहे जगद्गुरु तुकोबारायांनी, काय ना आम्ही गाथा फक्त केवढी जेवढी व्हॉट्सअपवर आली तेवढीच पाहिलेली आहे, त्याच्या बाहेरची गाथा सुद्धा आम्हाला माहिती नाही. ही समस्या आहे आमची. शब्द नव्हे राम नाम हत्या नव्हे क्षात्र धर्म, तो अभंग बघा. रुद्राक्षाच्या माळांना जगद्गुरु तुकोबारायांनी काय महात्म्य दिलेलं आहे, काय महत्व दिलेलं आहे ते बघा. पण आम्ही आमचा इतिहास विसरतोय, आम्ही आमची संस्कृती विसरतोय आणि एकत्र आल्यानंतर आम्ही आमच्या संस्कृतीला आणि आमच्या परंपरांनाच घोडे लावतोय आणि केवळ इतिहासाच्या भरोश्यावर उड्या मारतोय. हे पण बरोबर नाही. मराठ्यांचा इतिहास आहे, त्याच्यातून प्रेरणा आपण जशी तशी घेतली पाहिजे. ते धर्मासाठी जगलेत, आपणही धर्मासाठी जगावं, हे आपण त्याच्यातून प्रेरणा घेतली पाहिजे. तर आपण कुठं मराठा म्हणवण्याच्या लायकीचे आहोत. आणि आपला इतिहास कोणीही आयरा गायरा नत्थू खैरा येऊन दाबू शकत नाही, जर का आपण आपल्या परंपरांशी, आपल्या संस्कृतीशी एकनिष्ठ असू, आपण प्रामाणिक असू. पण आपण ते आहोत का? नाही आहे. बहुतांश मराठा नाहीये. हा मोजका मूठभर मराठा आहे जो धर्मासाठी झगडतोय, जो माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबारायांचा पाईक आहे. ह्या जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय या वारकरी संप्रदाय, हे छत्रपती शिवाजी महाराज हा जो धर्म आहे आपला, या धर्माशी एकनिष्ठ असलेल्या लोकांनाच अधिकार आहे इतिहासावर स्वतःचा हक्क दाखवण्याचा. आणि तो इतिहासावर हक्क दाखवत असताना कोणीही येऊन तो इतिहास पुसू शकत नाही. N C E R टीने दिलेला सिलेबस हा योग्य आहे.
कोणीही काहीही म्हणत असेल त्यांना काही फरक पडत नाही. ज्यांना असं वाटत असेल त्यांनी त्यांनी इतिहासावर चर्चा करावी, त्यांनी बसावं, त्यांनी त्यांचे स्वतःच्याच घरामध्ये एक स्वतःचाच एक इतिहास निर्माण करायचा आणि मग त्याच्यातून खलिस्तानची मागणी करायची, राजपुतान्याची मागणी करायची, ह्याची मागणी करायची, त्याची मागणी करायची, हा फुटीरवाद आहे. खरा इतिहास प्रत्येकाला माहिती आहे काय आहे. आणि जसं मी सांगितलं की आसेतू हिमाचल या देशामध्ये मराठ्यांचं साम्राज्य राहिलेलं आहे. एक काळ खूप मोठं साम्राज्य मराठ्यांचं राहिलेलं आहे. त्या म त्याला कुणी नाकारू शकत नाही. मराठ्यांना लोकांनी इतर सगळ्या साम्राज्याने टॅक्स दिलेला आहे, ते टॅक्स पेयर होते मराठ्यांना, हेही कुणीही नाकारू शकत नाही, कोणाची टाप नाही नाकारायची. माझे विचार पटत असतील तर सहकार्य सुद्धा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.